वार्षिक बाजारमूल्य तक्ते दरवर्षी एक एप्रिल रोजी प्रसिद्ध होतात. त्यामुळे दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीसाठी मार्च महिन्यात मोठी गर्दी होते. तसेच यंदाच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये maharashtra मुद्रांक शुल्क अभय योजना राबवण्यात येत आहे. या संबंधीचे कामकाज आणि दस्त नोंदणीसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन मार्च दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील सर्व मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय आणि दुय्यम निबंधक कार्यालय शासकीय सुट्ट्या दिवशीही खुली राहणार आहेत. राज्याचे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक हिरालाल सोनवणे यांनी सदर आदेश जारी केले. त्यानुसार मार्च दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस मार्चला गुड फ्रायडे, तीस मार्च शनिवार तसेच एकतीस मार्च रविवारी शासकीय सुट्टी दिवशीही संबंधित कार्यालये खुली राहणार आहेत. या निर्णयामुळे दस्त नोंदणीसाठी नागरिकांना पुरेसा वेळ मिळणार असून त्यांना शासकीय सुट्टी दिवशीही दस्त नोंदणी करता येणार आहे. शासकीय आदेशानुसार नगर जिल्ह्यातील मुद्रांक जिल्हाधिकारी आणि दुय्यम निबंधक कार्यालये खुली राहणार आहेत. याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सहजिल्हा निबंधक पी जी खोमणे यांनी केले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.